नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एखादं गिफ्ट देण्यासाठी किंवा संक्रांतीला वाण देण्यासाठी म्हणून एक सुंदर अशी हँडपर्स घेऊन आली आहे. 2 कप्प्यांची ही हँडपर्स आहे आणि मी ब्लाऊज पीसच्या उरलेल्या कापडातून ही बनवलेली आहे. खूप साधी सोपी आणि पटकन होते. हे बघा, असे हे 2 कप्पे बनवलेत मी. बघा, हा बाहेरचा कप्पा आहे आणि हा आतला कप्पा आहे. कुठे बाहेर वगैरे जाताना तुम्ही हातामध्ये असं घेऊन जाऊ शकता. कशी वाटली? छान आहे ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता ही अशी पर्स बनवण्यासाठी मी हे 2 कापडाचे पीस घेतलेले आहेत. हे माझे ब्लाऊज पीस पासून उरलेले तुकडे आहेत बरं का. आता ह्याचं मी तुम्हाला माप सांगते. आता ह्याचं माप आहे 9 इंच बाय 7.5 इंच. 9 बाय 7.5 इंचाचे 2 पीस घेतलेत. एक पीसला मी असं काटाचा पीस घेतलेला आहे एक, आणि आतमध्ये कॅनव्हास घालून खालच्या बाजूने अस्तरने शिवून घेतलेला आहे. आणि एक पीस असा प्लेनच आहे. आता जो काठाचा पीस आहे ना तो बाजूला ठेवायचा आहे. आणि हा जो प्लेन पीस आहेत ना, आता हा प्लेन पीसला आहे ना वरनं आपण 2 इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. तिथे आपल्याला आहे ना चेन लावायची आहे. ठीक आहे, इथे अशी सरळ लाईन आखून घ्यायची आणि इथे हे कापायचं आहे आपल्याला. आता अशा पद्धतीने कापून झालं. तर आता इथे मी चेन घेतली, चेनमध्ये रनर मी आधीच घातले. पहिल्यांदा काय अशी ही जी चेन आहे ना अशा पद्धतीने इथे शिवायची उलट्या बाजूने आणि परत अशी सरळ करून वरून अशी दाब शिलाई मारायची. हे दोन्ही भाग असे शिवायचे आणि हे शिवून झालं की खालच्या बाजूने परत ह्या मापाचा अस्तर ह्याला शिवून घ्यायचे. म्हणजे काय होईल, आपले हे हा बाहेर एक कप्पा तयार होईल. 2 कप्प्याची पर्स आपण बनवणार आहोत. ठीक आहे, तर चेन आणि मागचा अस्तर आपण परत शिवून घेऊया. हे बघा, आता इथे माझी चेन लावून झालेली आहे आणि मागच्या बाजूला मी अस्तर पण शिवून घेतलेलं आहे. आता पुढे काय करायचं ते नीट बघा. आता मी परत इथे आता वरती आपल्याला अजून एक चेन लावायची आहे बरं का. आता ही चेन घेतली मी अजून एक, पण आता ती आपण काय करणार आहे, पहिले अशी उलगडणार आहोत. मग चेनीचा एक भाग पहिले इथे लावून घ्यायचा आणि एक भाग इथे लावायचा.
चैनीचा भाग एक भाग इथे असा वरती शिवून घ्यायचा आहे आणि इकडे पण आपण अशी दाबशिलाई मारून घेणार आहोत. हो का, इथे तुम्ही बघू शकता अशी मी इथे दाबशिलाई मारली, त्याच्यामुळं आतल्या बाजूला आपले धागे दिसत नाही. तर दोन्ही बाजूला आपण ही अशी चैन लावून घेणार आहोत. हो का, आता इथे माझी चेन लावून झालेली आहे दोन्ही बाजूला आणि वरनं दाब शिलाई पण मी मारलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये रनर घालूया. हो का, आता रनर घालून झाले माझं. आता काय करायचं, हे असं उलटं करायचं आणि तिन्ही बाजूने आपण इथे शिवून घेणार आहोत हे. आणि मग शिवून झालं तिन्ही बाजूला पायपिंग करणार आहोत. चला तर मग आपण शिवून घेऊया. हो का, आता अशा पद्धतीने माझी ह्या तिन्ही बाजू शिवून झाल्यात आणि मी पायपिंग पण केली आहे. पायपिंग केल्यामुळे आतली बाजू पण आपली एकदम व्यवस्थित सुंदर दिसते, धागे दोरे कुठं असं दिसत नाही. चला तर आता आपण ही पर्स सरळ करूया.
खूप सुंदर अशी ही पर्स बनते आणि कमी वेळेमध्ये ही बनते. आपल्याकडे छोटे मोठे कापड उरलेली असतात किंवा साडीची लेस उरलेली असते, ती पण जर प्लेन कापडाला शिवून तुम्ही ही पर्स बनवू शकता. कोणाला जर प्रेझेंट वगैरे द्यायचं असेल आणि आता संक्रांत पण जवळ आली ना, मग संक्रांतीला वाण म्हणून पण तुम्ही हे देऊ शकता. हो का, बघ आता हा एक कप्पा झाला आपला आणि हा एक बाहेरचा कप्पा. असे हे दोन कप्पे आपले तयार झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता खूप सुरेख अशी ही पर्स दिसते. कशी वाटली पर्स मग? आणि व्हिडिओ आवडला ना, चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.